घोडबंदर रोडवरील वाघबीळ येथे सर्वसामान्य ठाणेकरांसाठी तिसऱ्या नाट्यगृहाची निर्मिती होत आहे. 7350 स्क्वेअर फीट मीटर जागेवर अतिशय भव्य असे हे नाट्यगृह होत आहे. राम गणेश गडकरी रंगायतन, डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहानंतर ठाणेकरांना आता वाघबीळ येथे तिसरे नाट्यगृह उपलब्ध होणार आहे. याचा फायदा निश्चितच घोडबंदर येथील नागरिकांना होणार असून अद्ययावत असे नाट्यगृह मिळणार असून याचे भूमिपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले आहे. याच विषयी सांस्कृतिक कलाक्षेत्रातल्या व्यक्तींच्या प्रतिक्रिया आज आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी मंगेश देसाई. ठाण्याची ओळख म्हणलं की सगळ्यात आधी काय येतं डोक्यात किंवा आपल्या ओठांवर, तर गडकरी रंगायतन आणि नंतर येतं डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह. आणि सध्या परिस्थितीमध्ये नाटकांची जी छान रेलचेल चालू आहे किंवा नाटकं ज्या पद्धतीने लोक बघायला येतात ती फारच आनंदाची गोष्ट आहे. आणि मोठमोठे स्टार्स रंगभूमीकडे वळले ही तर अजूनही आनंदाची गोष्ट आहे. पण अशातच जर समजा म्हणजे पॉप्युलेशन पाहता किंवा ट्रॅफिकचा हा सगळा अंदाज पाहता जर समजा अजून एखादं नाट्यगृह झालं तर ठाण्यात किती आनंदाची गोष्ट आणि होत आहे. एक नवीन नाट्यगृह वाघबीळ एरियामध्ये बांधलं जात आहे. म्हणजे आता कासारवडवली, आनंदनगर, वाघबीळ इथल्या प्रेक्षकांना ठाणे शहरात यायची गरज नाही, आता नाटक त्यांच्याकडे येणार आणि लवकरच हे नाट्यगृह आपल्या भेटीला येईल. दैनिक NavaRashtraच्या माध्यमातून या नाट्यगृहाची सगळी चळवळ जी आहे ती आपल्यासमोर येतेच आहे. त्यामुळे दैनिक NavaRashtraचा सुद्धा मी मनापासून आभार मानतो आणि वाट बघतोय कधी एकदा वाघबीळचं नाट्यगृह लवकरात लवकर सुरू होईल.
ठाणे जिल्ह्यामध्ये तर ठाणे मोठा जिल्हा, लोकसंख्येत एवढ्या लोकसंख्येचा जिल्हा, आधी एकच गडकरी रंगायतन थिएटर होतं मी मुंबईत आलो तेव्हा. त्याच्यानंतर कालोखात काशीनाथ घाणेकर रंगमंदिर उभं राहिलं घोडबंदर एरियामध्ये. पण तरीही खूप लोकांना ह्या दोन्ही ठिकाणी येणं, जिल्ह्याचा विचार करता अंतर आणि लक्षात घेता अनेक प्रेक्षक वंचित राहतात. प्रत्येक मराठी प्रेक्षकांना त्या समूहाला असं वाटतं की रोजच्या जगण्यामध्ये मराठी माणसाच्या त्यामध्ये किंवा कुटुंब व्यवस्थेत जवळच्या गोष्टी कुठल्या असाव्यात असं वाटतं, तर मुलांसाठी शाळा असावी, हॉस्पिटल असावं, सिनेमा हॉल असावा. तसं मराठी माणसासाठी आणखीन एक आवश्यक गोष्ट असते ती म्हणजे नाट्यगृह आपल्या जवळ असलं पाहिजे. त्यामुळे वाघबीळ इथे नवीन एक नाट्यगृह उभं राहिलेलं आहे. त्याचं नामकरण यथावकाश होईलच. तर वाघबीळ आणि परिसरातल्या असंख्य लाखो प्रेक्षकांच्यासाठी एक सुवर्ण संधी आणि त्यानिमित्तानं आम्हाला रंगकर्मी म्हणून सुवर्ण संधी. मराठी नाटकातले कलावंत हे सगळीकडेच नाटक करायला जगभर जात असतात. आपल्या अनेक भागामध्ये पोचता येत नाही कारण थिएटर नसतं आणि अनेक भागातल्या लोकांना नाटक पाहता येत नाही कारण तिकडे थिएटर नसतं. त्यामुळे अशी एक सुवर्ण संधी आहे. त्यामुळे मी पण वाट बघतोय वाघबिळीच्या नव्या थिएटरमध्ये या आमच्या नाटकाचा प्रयोग कधी होईल ते.
नाटकातल्या कलाकारांसाठी काय, जेवढी नाट्यगृह असतील आणि जेवढी स्पेसेस जेवढे उपलब्ध असतील नाटक करण्यासाठी तेवढी ती सकारात्मक गोष्टच आहे. आणि आत्ता आपण प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी मध्ये आहोत. तो प्रॉब्लेम नाही खरं तर, पण खूप प्रमाणात नाटकं आत्ता बाहेर आलेली आहेत आणि खूप वेळेला स्लॉट मिळत नाही, हे होत नाही, ते होत नाही, असं तारीख वेळ उपलब्ध नाही असं होतं. तर ठाण्यामध्ये ऑलरेडी दोन प्रमुख गडकरी आणि घाणेकर सारखी नाट्यगृह असताना वाघबीळमध्ये आणखी एक नाट्यगृह तयार होतंय, याचा आनंदच आहे. गडकरी आता रिनोव्हेट झालंय, घाणेकर ची कपॅसिटी खूप जास्त आहे, त्याबरोबर आणखी एक थिएटर म्हणजे एका वेळेला एका दिवशी 6 किंवा 10 नाटकांचे प्रयोग ठाण्यातच होऊ शकतात. ही किती महत्वाची गोष्ट आहे सांस्कृतिक दृष्ट्या. तर ठाणेकरांसाठी आणि सेंट्रलवर राहणाऱ्या लोकांसाठी ही चांगली वार्ता आहे. जरूर या नवीन नाट्यगृहाचा लाभ घ्या. आम्ही लवकरात लवकर नाट्यगृह सुरू झाल्यावर तिकडे आमचा प्रयोग करूच नाटकाचा, आणि तुम्ही बघायला या जरूर.
नमस्कार, मी विजू माने. NavaRashtra वार्ताहरांकडून मला बातमी कळली की ठाण्यात घोडबंदर रोडला आणखी एक नाट्यगृह उभं राहत आहे. अर्थात ही खूपच आनंदाची गोष्ट आहे आमच्यासारख्या रंगकर्मींसाठी आणि कलाकारांसाठी. दोन्ही नाट्यगृह आपल्याकडे काशीनाथ घाणेकर, डॉक्टर काशीनाथ घाणेकर थिएटर आणि गडकरी रंगायतन, दोन्ही नाट्यगृह ही हाऊसफुल चालत असतात. प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळतो आणि अनेकदा ती तारीख मिळवण्यासाठी खूप धावपळ होते आणि घोडबंदर पट्ट्यातल्या लोकांना एक अशा नाट्यगृहाची अत्यंतिक गरज होती, कारण तिथून इतक्या लांबचा प्रवास करण्यापेक्षा त्यांना त्यांच्या जागेत जर तसं मिळालं तर खूपच छान गोष्ट आहे ही. आणि फक्त माझी विनंती एवढीच असेल की ज्यावेळेला हे बांधलं जाईल त्यावेळेला कलाकारांच्या गरजा ओळखून, म्हणजे तिथली साऊंड सिस्टीम असेल, तिथलं ॲकॉस्टिक असेल, तिथला वावर करण्यासाठीच्या जागा असतील, त्यासाठी कलाकारांच्या गरजा लक्षात घ्याव्यात आणि त्यानंतरच तो प्लॅन मंजूर केला जावा, एवढीच विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी मयुरी देशमुख आणि मला आत्ताच कळलंय की ठाण्यात तिसरं नाट्यगृह ओपन होत आहे. ही ठाणेकरांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, नाट्यरसिकांसाठी खूप आनंदाची बातमी आहे आणि आम्हा कलाकारांसाठी सुद्धा खूप आनंदाची बातमी आहे, कारण आता अजून एक थिएटर आहे जिथे आम्ही आमची कला सादर करू शकतो.
माझं नाटक सविता दामोदर परांजपे ओपन होत आहे गडकरी रंगायतन ठाणे येथे आणि याचे भरपूर प्रयोग होणार आहेत, त्यामुळे तुम्ही सुद्धा या नाटकाला या, या नाटकाचा आस्वाद घ्या आणि आम्हाला भरभरून प्रतिसाद द्या.